हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त आहेत ना, मजेत ना? तर सगळ्यांना आपल्या गोड ताईंना सगळ्यांना माझा नमस्कार. चला मग आज आपण बनवूया मस्त असा चण्याचा पोळा. गर जर बाहेर पाऊस पाऊस येत असेल आणि त्यावेळेला आपल्याला खायला काय वाटतं, चमचमीत काहीतरी खाऊ वाटतं. तर रात्री आमच्याकडे असाच पाऊस येत होता, तर मी ठरवलं की मस्त काहीतरी चमचमीत बनवूया. मग मी काय केलं, एक कांदा घेतला, टोमॅटो घेतला, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतलं, बघितल्याप्रमाणे छान अशी चॉप करून घेतली. आता याच्यामध्ये आपण चण्याचं पीठ टाकूया. चण्याचं पीठ घेऊया आणि छान असं एकजीव करूया. मग काय मंडळी, झालं आपलं चण्याचं पीठ तर घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे तिखट घालायचं, हळद घालायची आणि थोडासा खाण्याचा सोडा घालायचं आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं. चला एवढा सगळ्या जिन्नस घेतल्यावर आता आपल्याला मस्त असं एकजीव हे मिश्रण करून घ्यायचं आहे छानपैकी. तर बघा सोडा अगदी न नाजूक म्हणजे एकदम नख एवढंसं चिमूटभर म्हणतो ना तितकाच आपण सोडा घातलेला आहे. आता हवं तेवढं पाणी घाला आणि छान असं मिश्रण करून घ्या. तुम्हाला आवडतो का चण्याचा पोळा? कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडत असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने छान असा करून घ्या, खावा आणि पावसामध्ये एन्जॉय करा. वा वा, मस्त असं मिश्रण तर तुम्ही बघू शकता, एक नंबर झालेले. चला आता आपण गॅसवरती तवा ठेवून घेऊया आणि छान गरम होऊ देऊया. तोपर्यंत आपण आपण एका प्लेटमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तर आपल्याला चण्याचे पोळे बनवण्यासाठी बघा तवा तर गरम करायला ठेवून घेतला. तर कोण हे बघा आता तेल पण मी घेतलेलं आहे. अजून तवा छान गरम होईपर्यंत आपण ना, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ताईलाही तुमच्यासोबत पुढे न्या. असंच सपोर्ट तुमचा राहून द्या. खूप छान माझे व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत हळूहळू, मला आनंद होतोय बघून बघून. तर बघा माझा तवा तोपर्यंत गरम झाला ना, आता आपण मस्त असं याच्यावरती चण्याचं पीठ आहे ना पसरून घेऊया छानपैकी. हे बघा वा, खूप छान, काय दिसायला पण एक नंबर भन्नाट दिसतोय का नाही आपला चण्याचा पोळा. वा वा, खूप भारी आहे ना. खूप आताच तोंडाला पाणी सुटले. तर आपण थोडं दहा मिनटं वेट करूया शिजेपर्यंत, नाही का. कधी कधी असं होतं बनवेपर्यंत दम असतो पण खायला घेईपर्यंत दम नसतो. <laughs> असं पण कधी कधी होतं. जेव्हा आपल्याकडे भाजी नसेल तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही चण्याचे पोळे काढून आणि खाऊ शकतात. तर बघा मंडळी, मस्त असे आपले एक एक चण्याचे पोळे निघतात, ते तुम्ही बघू शकतात. मी दोन गॅसवर दोन तवे ठेवून घेतले, म्हणजे पटापट मला पोळे काढायचे होते म्हणून. तर इकडं बघा हा डोशाच्या तव्यावरचा पण छान झाला आणि आपला चपातीच्या तव्यावरचा सुद्धा छान झाला आहे डोसा. तर दोन्ही डोसे छान झाले आणि आता आपण हळूहळू डोसे आपले अलटीपलटी करून घेऊया आणि छान असं एन्जॉय करूया. तर तुम्ही हा डोसा डाळ भातासोबत जेव्हा भाजी नसेल तरी खाऊ शकतात, नुसतासुद्धा खाऊ शकतात चटणी सॉससोबत किंवा आपण भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. अजिबात भाजीची गरज पडणार नाही. मंडळी तुम्हाला आवडला का बरं माझा हा चण्याचा पोळा रेसिपी? जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. बाय.